श्री स्वामी समर्थ. हजारो प्रश्नांचं एकच उत्तर म्हणजे स्वामी. श्री स्वामी समर्थ. Swami Naam या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशावेळी डोळे मिटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला मार्ग आहे. देवाला दिलेला वेळ कधीही वाया जात नाही. कठीण प्रसंगात होणारा शेवटचा चमत्कार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. अशक्य ही शक्य करतील स्वामी.